दादा नमस्कार, जय भीम.
नमस्कार, जय भीम.
संघर्ष ॲग्रोच्या माध्यमातून आम्ही तुमच्या शेतामध्ये आजची नऊ एक दोन हजार एकवीस तारीख आहे. मला वाटतं या दादांच्या माध्यमातून तुम्ही, झाडे दादा आहे त्या,
हां.
हो.
हं.
यांच्याकडनं तुम्ही औषध घेतलं आणि ह्या प्लॉटवरती फवारणी.
हां.
बरं, तुमचं नाव, तुमच्या गावाचा परिचय आणि मोबाईल नंबर पहिलं शेतकऱ्यांना सांगा.
हां, माझं नाव आहे पूर्ण किशोर रामदासजी मून, मुक्काम पोस्ट मंगरूळ, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा.
हं. अच्छा, तर हं.
मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन्न एकतीस बत्तीस त्रेचाळीस.
बरं, याच्या आधी फवारणीच्या आधी हा प्लॉट कसा होता? इथे पाण्याची व्यवस्था आहे, कोरडवाहू आहे, ते पण सांगा शेतकरी.
माझी कोरडवाहू शेती होती.
हं.
मला चण्यावर काही आशा वाटत नव्हती का होईल म्हणून, पण हे फवारणी दिल्यापासून थोडासा चणा चांगला वाटू राहिला.
बरं, म्हणजे हा पूर्ण पिवळा पडला होता असं तुमचं म्हणणं आहे?
मळ मळ रोग जास्ती होता.
मर रोग जास्त होतो.
हं.
बरं, फुटव्यांची संख्या जी आहे आता हे जे दिसत आहे तुम्हाला हे नवीन, बरोबर आहे?
हां हां.
हे जे चाल आहे, हे जे निघाली, हे आधी होती का?
हं.
ते नव्हती. नव्हती.
नव्हती.
नव्हती, हे आता निघाली आहे.
बरं, हे जे आहे म्हणजे बगर पाण्याने सुद्धा, म्हणजे कोरडवाहू चण्यावरती सुद्धा तुम्हाला ह्या औषधाचा फायदा झाला.
हं. हं. फायदा झाला.
यांनी जे औषध दिलं तुम्हाला हे खूप महाग आहे का?
हं. नाही नाही, स्वस्तच आहे.
नाही. बरं, हे औषध दिल्यानंतर तुमच्या चण्यात बदल झाला.
हं.
दुसरी गोष्ट, आतापर्यंत तुम्ही अनेक लोकांच्यापासून औषधं घेतली असेल कृषी केंद्रात, तो कधी तुमच्या शेतापर्यंत आला का हो?
हां हां.
नाही.
नाही नाही, ते येतच नाही ना.
आला नाही आणि येणार नाही.
बरं, आता हे तुमच्या शेतात आम्ही आलो, याचे पैसे ते घेणार आहे का तुमच्याकडनं?
येणार नाही. नाही नाही.
जे काही तुम्ही औषध वापरता त्याचेच पैसे फक्त संघर्ष ॲग्रो घेतो.
हं. हां.
आता आम्ही सतत शेतकऱ्यांच्या सेवेसाठी फिरत असतो. प्रत्येक शेतकऱ्यांचा कुठंतरीच फायदा हो, कारण काय आहे की शेतकऱ्याला समजत नाही म्हणून कोणीही काहीही औषधं त्याला देते.
हं.
बरं, लाखो रुपयाचं तुम्ही वर्षाचे बिलं देता कृषी केंद्राचे, पण तो कधीच तुमच्या शेतात येत नाही.
हम्म.
नाही येत.
पण ही पहिली कंपनी आहे संघर्ष ॲग्रो की हे शंभर रुपयाचं जरी औषध देईल तर प्रत्यक्ष तुमच्या शेतात येतं, तुम्हाला फायदा झाला असेल तरच पैसे घेते, नसेल झाला तर आम्ही कित्येक लोकांना, म्हणजे कसं असतं, फायदा जरी होते पण काही शेतकरी असे असते का त्याला मान्यच करायचं नसते,
हो.
हम्म.
हो.
तर आम्ही प्रत्यक्ष त्याला पैसेसुद्धा वापस दिले. पण कालांतराने काय झालं, तोच व्यक्तीला नंतर कळलं की आता हे औषध फायद्याचं आहे, मागायला आला.
हं.
आमचं एकच म्हणणं आहे की सत्य हे सत्यच असतं,
हा.
हं.
हो.
खोटं किती बोलला तरी एक वेळ माहीत पडते त्याच्या गावातलेच त्याला मग सांगते का रे बा तू कशाला घेतले, तुझ्या याला जर रिझल्ट आला तर तुमच्या मते हे ऑर्गॅनिक औषध शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे.
लस माहीत पडतं. हम्म.
हो.
ते औषधी बी चांगली आहे.
हां, हे औषध मग लोकांनी शेतकऱ्यांनी वापरावं का?
चांगली आहे आणि याची जे मर रोग आहे, मर रोग
हो, वापरायला पाहिजे तर.
आता
कमी आहे आणि
किती दिवसात मर थांबली या प्लॉटवर फवाऱ्यापासून?
या फवाऱ्यापासून तर च- म्हणजे दिसलीच नाहीत तसं.
दिसलीच नाही, म्हणजे एक तिसऱ्या दिवस
दिसलीच नाही. हो.
हा, काही वाटलंच नाही.
चौथ्या दिवशीपासून पूर्ण मर थांबली.
थांबून.
बरं, आता पिवळा दिसतं का चना?
नाही.
नाही नाही
नाही.
म्हणजे रोज आता धुयार पण पडत आहे तरी पिवळा पड दिसत नाही.
हा.
नाही.
नाही, बाकीचे नाही पिवळ्या लागले.
चालेल, मग या या आजूबाजूच्या गावात सांगा ना लोकांना संघर्षाचं औषध वापरा म्हणून.
तर पहिलं लोक असं म्हणणं असं आहे, पहिलं तुझा प्लॉट पाहायचा म्हणे, त्याच्यानंतर मग आम्ही घेऊ म्हणे, असे म्हणे.
हां हां, बिलकुल बिलकुल, नक्कीच.
आता
मग हा पाण्यालायक आहेच ना?
हां.
ती कोरडो आणि लेट लेट चना आहे तो.
आता कोरडवाहू आपली शेती आहे, पाणी असतं तर राहते ना.
लेटचं नाही ना.
लेट चना असूनही इतका
हा हा, लेट चना आहे, त्यातही कोरडवाहू आहे.
त्या चण्यापेक्षा पंधरा दिवसांनी मागून आहे आपला चणा पूर्ण.
त्यानं हे केला. हां, मग
तो चणा तो ते जे दोन तीन पडले ना
हं.
तिन्ही
पंधरा दिवसाचा मागून आहे.
आपल्याला, ते पंधरा दिवसाचा फरक आहे
प्लॉटामध्ये हा चॅनल लेट आहे,
हां हां
सर त्याच्यामध्ये.
हं.
कारण इतका लेटही असून पुन्हा तो आपल्या पद्धतीवर आला.
बरोबर बरोबर. आता बारा तारखेपासून पुन्हा थंडी वाढणार आहे, म्हणजे दड पडला की पुन्हा
हां.
हम्म.
चण्यात फरक पडेल.
फरक आहे.
तर नक्कीच दादा, याच्यापेक्षा चांगली औषधं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू.
हा.
नमस्कार.
ते आपण नाही का किलोटा.